श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप प्रेमाची, खूप नातेसंबंधाची, खूप रक्ताची नाते आपल्यापासून दूर गेलेले आहे. कामामध्ये खूप प्रयत्न करतो तरीही बॉस खूप त्रास देतो, अगदी नको नको करून सोडतो. किती प्रामाणिकपणे काम करा तरीही कलिग त्रास देतात. बिझनेसमध्ये जो कोणी पार्टनर आहे तोही त्रास देतो. मोठमोठ्या डील्स होत नाहीत, त्यामध्ये अडथळे येतात. अगदी बा नवरा बायकोचे नातं खूप छान होतं, अगदी दृष्ट लागण्यासारखं होतं, परंतु आज एकमेकांचे तोंडही पाहत नाहीत. अगदी डायव्होर्सपर्यंत विषय गेलेले आहेत. पण एकाला वाटतं डायव्होर्स व्हावा आणि एकाला वाटतं होऊ नये. म्हणजे असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर निश्चित तुम्ही सर्वांनी हा उपाय करा. समजा मित्र मित्र आहेत, तेही एकमेकांचे वैरी झालेत, किंवा बही बहीण भावाचं रिलेशन असेल, भावाभावांचं रिलेशन असेल, सासू सुनांचं रिलेशन असेल, <coughs> सॉरी, जर ते तुटण्याच्या मार्गावरती असेल आणि तुम्हाला ते तुटू द्यायचं नसेल, पुन्हा तुम्हाला एकत्र यायचं असेल, जर तुम्हाला हा जो काही त्रास आहे हा त्रास दूर करायचा असेल, निश्चित तुम्ही हा उपाय करा. उपाय लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे, अगदी जालिम असा उपाय आहे. फक्त एकदा उपाय जरी केला तरी अनुभूती लगेच येणार आहे. जर किरकोळ वादविवाद असतील, किरकोळ भांडणं असतील तर एकदा उपाय केला तरी लगेच तीन तासामध्ये इफेक्ट होईल. परंतु जर कडाक्याची भांडणं असतील, अगदी टोकाला गेलेली भांडणं असतील, तर त्या उपायासाठी तुम्हाला किमान पंधरा दिवस, एकवीस दिवस किंवा चाळीस बेचाळीस दिवसही लागू शकतात. परंतु आपल्याला संयम ठेवायचा आहे. उपाय असे असतात की निश्चित आपण जर संयम जर ठेवला तर आपणाला सर्व काही मिळतं. पण आपण जर म्हटलं की तूप खाल्लं तर लगेच रूप आलं पाहिजे, असं होतच नाही. अगदी डॉक्टरकडे जरी आपण गेलो तरीही ते तीन चार दिवसाचे, पाच सहा दिवसाचे मेडिसिन्स देतात, डोस देतात, तेवढं आपल्याला कंप्लीट करावं लागतो आणि तेवढा कोर्स पूर्ण केल्याच्या नंतरच आपल्याला इफेक्ट होतो. असं कोणतंही नाही की आपण गेलो आणि लगेच इफेक्ट झाला, असं काही नसतं. म्हणून आपल्याला हे सेवा उपाय करतानाही आपल्याला थोडासा संयम ठेवायचा आहे. पॉझिटिव्हिटीने आपण जर केलं तर निश्चित साध्य होणार आहे. परंतु जर करतानाच तुमच्या मनामध्ये येत असेल, अरे रे हे असं असतं का, मग असं केल्यावर कामधंदा करायची काय गरज, हां, असं जर मनामध्ये येत असेल तर उपाय करू नका. स्पष्टपणे सुरुवातीलाच यासाठी सांगते की भरपूर जणांच्या अशा कमेंट्स येतात की ताई खरंच उपाय खूप छान आहे. भरपूर जणांचे स्पेशली कॉल पण येतात की सोनल तुझा हा हा उपाय केला, मला खरंच खूप फरक जाणवते. परंतु बहुतेक जणांचे असेही कमेंट्स येतात की ताई आम्ही खूप दिवस झालं उपाय करतोय पण याने खरंच होईल का? जिथे तुमच्या मनामध्ये खरंच होईल का असा डाऊट येतो तिथे तुम्हाला मी सांगते, अनुभूती येणार नाही. कारण कसं असतं, आपण कर्म काय केलेले आहेत आत्ताचं आपल्याला मान्य आहे, आपण चांगलं कर्म करतो, पण पूर्वी आपल्याकडनं काय कर्म झालेले आहेत त्याचं प्रारब्ध, त्याचे भोग आपण इथं भोगतोय. भलेही तुम्ही आता खूप छान असाल, सर्व काही छान करत असाल, पण पूर्वीचे भोग भोगल्याशिवाय तर काही गत्यंतर नाही. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढंच की करताना पॉझिटिव्हिटीने करा, उपाय करताना कामधंदेही करायचे आहेत, आपले जे काही प्रयत्न चालू आहेत तेही करायचे आहेत. तर पहा, तुम्हाला तुमचे नातेसंबंध सुधारवण्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल की जो कोणता व्यक्ती किंवा जी कोणती व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली आहे, तुमचे तोंडही पाहत नाही, तुम्हाला त्यांच्याबरोबर बोलण्याची इच्छा आहे, त्यांनाही तुमच्याबरोबर बोलण्याची इच्छा आहे, पण मध्यस्थी कोणी करायला तयार नाही आणि तुम्हाला हे सर्व नको आहे, तुम्हाला असं वाटत आहे की त्या व्यक्तीने माझ्याबरोबर बोलावा, मी त्या व्यक्तीबरोबर बोलावा, तर तुम्हाला पुन्हा नातेसंबंध जोडायचे असतील तर निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय सांगणार आहे काय आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम साहित्य काय लागणार आहे, तर यासाठी लागणार आहे तुम्हाला फक्त सफेद रुईचं एक फुल, सफेद रुईचं एकच फुल लागणार आहे, जास्त फुलांचीही गरज नाही, सफेद रुईच लागणार आहे, जी पर्पल रंगाची म्हणजे वायलेट रंगाची जी ही भेटते, निळ्या रंगाची रुई, ती चालणार नाही. तर इथे तुम्हाला सफेद रंगाच्या रुईचंच फुल लागणार आहे, इथं काहीच हे नाही, सफेद रुईचंच फुल, एकच फुल, जास्त फुलंही नाही, एकच सफेद रंगाचं फुल. आणि तुम्हाला एक सफेद कपडा छोटासा किंवा एक सफेद रंगाची पोटली जरी घेतली तरीही चालेल. आणि लागणार आहे चमेलीचं तेल. आता चमेलीचं तेल कुठे भेटेल, तर चमेलीचं तेल तुम्हाला जेथे पूजेचं साहित्य भेटतं त्या दुकानामध्ये सहजरित्या मिळून जाईल. शक्यतो जे आपले किराणा मालाची दुकानं वगैरे आहेत तिथं रेल म्हणजे नाही भेटणार, क्वचित जी मोठे दुकान वगैरे आहेत तिथे भेटून जाईल, पण पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये डेफिनेटली मिळून जाईल. हे सर्व साहित्य लागणार आहे. उपाय कधी करायचा, तर उपाय तुम्ही कधीही करू शकता. उपायाला काहीही म्हणजे कोणताही दिवस पाहिजे असं काही नाही, कोणत्या दिवशी जरी केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त आज उपाय करताय, समजा आज आहे गुरुवार, मग तुम्ही गुरुवारी उपाय करताय तर पुढच्या आठवड्यातील गुरुवारीच करायचा आहे. मग असं नाही पुढच्या आठवड्यात कोणत्याही वारी करायचं नाही. आज गुरुवारी सुरुवात केली तर पुढच्या आठवड्यात गुरुवारी, त्याच्या पुढच्या आठवड्यात गुरुवारी, परत गुरुवारीच करायचं आहे. आज म्हणजे जर तुम्ही बुधवारी सुरुवात केली तर बुधवार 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 असे तुम्हाला बुधवारीच करायचं आहे, किंवा शुक्रवार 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 शुक्रवार, शनिवार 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 असं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं की तुम्ही आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा जरी हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. काय करायचं, हा उपाय जर शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावर करा, नाही शक्य झालं तर दिवसभरातही करू शकता किंवा प्रदोष समय जो आहे सहाच्या नंतर त्यानंतरचा त्यावेळेस जरी केला तरी चालेल. स्वच्छ हातपाय वगैरे धुवा, एक आसन टाकून देवघराच्या समोरच बसा. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये तुम्हाला हे जे फूल सांगितलं मी रुईचं, सफेद रुईचं फूल, ते फूल ठेवा. नंतर ना जे चमेलीचं तेल आहे ते चमेलीचं तेलही सोबत घेऊन बसा. सगळं विधी करण्यापूर्वी सगळं साहित्य जवळ घेऊन बसायचं आणि प्रथम दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्यायची, धूप असेल तर धूप लावून घ्यायची. आणि हे केल्याच्या नंतरनं जे चमे सॉरी जे रुईचं फूल घेतले प्लेटमध्ये त्यावरती तुम्हाला चमेलीचं थोडंसं तेल टाकायचं आहे. अगदी दोन तीन टिपके जरी टाकले तरी बस झाले. दोन तीन टिपके चमेलीच्या तेलाचे टाकायचे. हे टाकल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, हे जे फूल आहे असंच एखाद्या पाटावरती किंवा जे तुमचं देवघर असेल देवघरामध्ये जागा असेल तर तिथे ठेवून द्या. ठेवून दिल्याच्या नंतर ना तीन अगरबत्ती लावून घ्यायच्या. पुन्हा ही सगळी पूजा झाली, आधीची अगरबत्ती तर चालूच आहे, पण परत तीन अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायच्या. तीन अगरबत्ती लावून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला त्या तीन अगरबत्ती पूर्ण असं वर्तुळाकार फिरवायच्या आणि जो मंत्र सांगते तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. इथं मंत्र म्हणताना ज्या व्यक्तीपासून तुम्हाला त्रास आहे, जो शत्रू तुम्हाला त्रास देतोय, जो व्यक्ती तुमच्याबरोबर बोलावं असं तुम्हाला वाटतं, जे नातेसंबंधाचे लोक तुमच्यापासून दूर गेलेले आहेत किंवा जे मित्र तुमच्यापासून दूर गेलेले आहेत किंवा कामाच्या ठिकाणी एखादा बॉस तुम्हाला त्रास देतोय तर त्या बॉसचं नाव म्हणा, किंवा नवऱ्या नवरा तुमच्यापाशी राहत नाही, तुमच्यापासून लांब राहतो तर नवऱ्याचं नाव म्हणा किंवा बायकोचं नाव. माझे दादा पण हा उपाय करू शकतात, तर दादांनी बायकोचे नाव, म्हणजे असं तुम्ही करू शकता. तर मंत्र सांगते, मंत्र व्यवस्थित ऐका. ओम श्रीम रीम रीम. आता मी समजा तुमच्या दाजींचं नाव घेते, मग मी काय बोलणार, ओम रीम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. ओम रीम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. ओम रीम रीम श्रीम वशम वशम स्वाहा. ओम रीम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. ओम रीम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. म्हणजे आता समजा तुमच्या दाजी माझ्यासोबत नाही तर मग मी त्यांचं नाव घेणार आणि त्यांच्यासाठी हा मंत्र एकशे आठ वेळा ही अगरबत्ती ओवाळत, ह्या तीनही अगरबत्ती धरून अशा त्या फुलाला ओवाळत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. हे पहा, हे फिरून झालं, एकदा मंत्र बोलायचा, दुसऱ्यांदा फिरून झालं दुसऱ्यांदा मंत्र बोलायचा, तिसऱ्यांदा फिरून झालं तिसऱ्यांदा. आता समजा एखादा बॉस आहे तो तुम्हाला त्रास देतो, तर आता समजा माझा बॉस बॉस आहे एखादा, तर समजा एखादा बॉस आहे एक्स वाय झेड समजा, त्या बॉसचं नाव समजा राणी आहे, तर मी काय म्हणणार, ओम रीम श्रीम सॉरी ओम रीम रीम श्रीम राणी वशम वशम स्वाहा. ओम रीम रीम श्रीम वशम वशम स्वाहा. ओम रीम रीम श्रीम राणी वशम वशम स्वाहा. ओम रीम रीम श्रीम राणी वशम वशम स्वाहा. असं. आता समजा एखादा शत्रू आहे तुम्हाला, तर त्या शत्रूचंही नाव तुम्ही घ्यायचं, ओम रीम रीम एक्स वाय झेड वशम वशम स्वाहा. अशा पद्धतीने तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्ही हे करू शकता. आता समजा तुम्हाला त्या व्यक्तीचं नावच माहिती नाही तर तुम्ही न नाव घेताही फक्त त्याला इमॅजिनेशन करूनही तुम्ही हे करू शकता. पहा, चमेलीचं तेल आणि रुईचं जे फूल आहे यामध्ये मोहन म्हणजे एखाद्याला मोहनी घालण्याचं जी ताकद आहे, अट्रॅक्शनची जी ताकद आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. म्हणून आपल्याला हे दोन साहित्य घ्यायचं आहे. आता हे म्हणून झाल्याच्या नंतर हे जे फूल आहे हे चमेलीच्या तेलामुळं आणि हे फुलाची एक अट्रॅक्शनची पॉवर, एक दैवी शक्ती रुईच्या फुलामध्ये खूप छान आहे. पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम रुईचं फूल करतं. तर तुम्हाला हे अभिमंत्रित झालेलं फूल त्या सफेद पोटलीमध्ये ठेवायचं, सफेद पोटलीमध्ये घालायचं किंवा पोटली नसेल तर सफेद रंगाचा कपडा घ्या, कपड्यावरती ठेवा आणि त्याला गाठी देऊन त्याची एक पोटली करा. या पोटलीमध्ये ठेवायचं. ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायची आहे, तुमच्या सोबतच ठेवायची. आणि जो व्यक्ती ज्या व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे किंवा तुमच्या सोबत राहत नाही किंवा कामाच्या ठिकाणी त्रास देतो किंवा एकाच घरात राहत आहे पण बोलत नाही, तर ही जी पोटली आहे ह्या पोटलीचा तुम्हाला त्या व्यक्तीला स्पर्श करायचा आहे, जाऊन फक्त स्पर्श करायचा आहे. जर स्पर्श करणं शक्य नसेल तर त्याचा एखादा फोटो वगैरे असेल तर त्या फोटोला जरी तुम्ही टच केला तरीही चालेल. हा व्यक्ती जो कोणी आहे त्याच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न जरी केला तरीही चालेल. यामुळे काय होणार आहे तर तुमच्या बोलण्यातून, ह्या टच करण्यातून, फोटोद्वारे टच करण्यातून जे अट्रॅक्शनची पॉवर आहे ते अट्रॅक्शनची पॉवर वाढणार आहे. तुमच्या या उपायामुळं हे जे फूल आहे हे फूल त्याला मोहित करणार आहे, समोरच्या व्यक्तीला मोहित करणार आहे. यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, हा उपाय करायचा आणि ही पोटली तुम्हाला रोज तुमच्या जवळच ठेवायची. आता काहींना तीनच तासामध्ये अनुभूती येईल, तीनच तासामध्ये, परंतु एखाद्याचे खूप विकोपाची भांडणं आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादविवाद झालेला आहे, तर निश्चित त्यांना टाईम लागणार आहे. परंतु तुम्ही हा उपाय पहा. आता हे केलं, आज उपाय केला, आज उपाय केला, उपाय करून झाला, पोटली त्यांना टच वगैरे के केली, बोलून वगैरे झालं, समजा बोलणं शक्य नाही झालं पण पोटली टच वगैरे केली, तर तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी काय करायचं, ती पोटली जी आहे ही दक्षिण दिशेला फेकून द्यायची. त्या व्यक्तीचं, त्या शत्रूचं किंवा जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि तिकडं फेकून द्यायची. फेकून दिल्याच्या नंतर ना पुन्हा पुढल्या आठवड्यामध्ये त्याच दिवशी तुम्हाला पुन्हा असाच उपाय करायचा आहे, पुन्हा एकशे आठ वेळा हेच मंत्र म्हणायचं आहे. तुम्ही फक्त हे करून पहा, तुम्हाला खरंच खूप छान अनुभूती येणार आहे. आता किती दिवसामध्ये येणार हे तुमचं भांडण, तुमचं म्हणजे जे कोणी नातेसंबंधाचे आहे ते कोणत्या कारणामुळे दूर गेलेले आहे, ते कारण काय यावरती डिपेंड आहे. काहींना अगदी किरकोळ असेल तर लगेचच होईल, काहींना वेळ लागेल, पण निश्चित सांगते म्हणजे चाळीस दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला निश्चित अनुभूती येणार येणार येणारच. इतका म्हणजे हा प्रभावी हे आहे, उपाय आहे, निश्चित करून पहा.
तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ही जी पोटली जर तुम्ही जवळ जर ठेवली तर तुमचे जे नवग्रह नवग्रह आहेत, जे नवग्रह आहे, राहू केतू, जे मंगळ वगैरे बुध, जे गुरु वगैरे हे ग्रह आहेत, हे सर्व ग्रह स्थिर होण्यास मदत मदत होते. या सर्व ग्रहांचं पाठबळ आपल्याला भेटतं. आपले सर्व ग्रह हे प्रबळ होतात, शक्तिशाली होतात. यामुळं कोणताही शत्रू कितीही चाल जरी केली तरी आपल्यावरती त्यांची चाल फिकी पडते आणि आपण आपल्या कार्यामध्ये, आपल्या कामामध्ये आपण उठवदार होतो, आपल्याला मान सन्मान भेटतो. प्रत्येकजण आपल्या मागे पुढे फिरतो, प्रत्येकजण आपल्याबरोबर बोलण्यासाठी तळमळतो, प्रत्येकजण आपला सल्ला माग सल्ला मागण्यासाठी मागे पुढे फिरतो आणि आपल्या चेहऱ्यावरती जे काय आहे ते वेगळंच तेज येतं. म्हणून निश्चित हा उपाय करून पहा, निश्चित अनुभूती येणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ.